भूगर्भातील पाणी अचूक शोधतं, अचूक सांगतं. त्याच्यानंतर जे सप वाटे आहेत, सप येतात, ते मशीनवर ते कनेक्ट होतात आणि मशीन असे फिरू लागतं.
हां
भूगर्भातलं कोणी सांगू शकत नाही, आपण त्या मशीनद्वारे पाहतो.
हां हां
त्याच्यामुळे वीस फुटा ह्या खडकावरती वीस फुटावर बी पाणी पाणी लागू शकतं किंवा दहा शंभर फुटावर बी लागू शकतं, पन्नास फुटावर पण लागू शकतं.
हां. मागच्या काही वर्षापासून विज्ञान युगानं ज्या पद्धतीत प्रगती केली ती खरंच कौतुकास पात्र आहे आणि विश्वासही बसत नाही, इतकी विज्ञानाची प्रगती झाली. आणि त्याच अनुषंगाने आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. कारण जानेवारी महिना संपला की शेतकऱ्यांना पाण्याची अडचण भासते, कारण पिकाला पाणी खूप गरजेचं आहे. मग पाणी कसं शोधायचं, अचूक पाणी कुठं लागणार आहे, आज त्याच संदर्भात आपण भूगर्भातील अचूक पाणी शोधणारं जे यंत्र आहे त्या माध्यमातून पाणी कसं शोधलं जातं, ते पाणी सांगितलेलं ते अचूक असतं का किंवा त्याची शुअरिटी किती असते, अशा संदर्भात आपण व्हिडिओ बनवणार आहोत. गणेश सर, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे शेतकरी त्यांना परिचय सांगा तुमचा.
माझं नाव गणेश सुनील रकटे. मी पुणे जिल्ह्यात बारामती तालुका सुपे या गावात राहतो. भूगर्भातील पाणी शोधण्याचं काम करत आहोत आपण आपल्या या मशीनद्वारे.
आतापर्यंत जे आपण जे काही प्रवासात आपण पाहिलं की पाणी आपण पानाड्याकडून शोधायचो, त्याच्यात ते पाणी सांगायचं, आपण पाणी घ्यायचो.
हो,
पण ही जी यंत्र आहे हे भूगर्भातील पाणी अचूक सांगतं का आणि त्याची पद्धत कशी, त्याबद्दल तुमचा अनुभव काय?
भूगर्भातील पाणी अचूक शोधतं, अचूक सांगतं. त्याच्यानंतर जे सप वाटे आहेत, सप येतात, ते मशीनवर ते कनेक्ट होतात आणि मशीन असे फिरू लागतं.
हां, आता
फिरल्याच्या नंतर कळतं की आपल्याला इथं सप आहे, पाणी लागण्याची शक्यता दाट आहे.
आता मला सांगा की हे मशीनचे स्रोत कसे आहेत, की ते कशामुळे ते कॅच करते की इकून एक झरा आलाय किंवा इकून एक झरा आलाय, त्याच्याबद्दल काय सांगा?
ते मशीनचं असं सिस्टीम आहे की मशीन डायरेक्ट जमिनीतनं खेचून घेतं.
हां हां
जसं आपण म्हणतो की आपल्याला शॉक लागतो, तसं मशीनला हां मॅग्नेट सिस्टम, तसं पाण्याचं आणि मशीनचं एक आत्मा आहे, त्या आत्म्याला कनेक्ट होतं आणि त्याच्यानंतर ते कळतं की आपल्याला ते पाणी आहे, ते सप आहे, कसं कसं आलेलं आहे, काय आहे आणि ते कळतं.
हां, मॅग्नेट सिस्टम सारखं. हां हां, कसं कसं आलेलं आहे ते. आता बऱ्याच जागेवर चर्चा ऐकली म्हणण्यापेक्षा अशी चर्चा असते किंवा ह्याच्यात पॉईंट दाखवल्यावर भूगर्भातलं कुणालाच काही कळत नाही, पाण्याचं कळत नाही, त्याबद्दल तुमचा काय अनुभव आहे की ह्याची शुअरिटी कशी असते?
आत्तापर्यंत आपल्याला ते तसं कधी जाणवलं नाही की बाबा पाणी नाही आहे काही.
हां हां
कनेक्ट झाल्याच्यानंतर आत्तापर्यंत आपण भरपूर पॉईंट दिलेत, भरपूर जणांचं कल्याण झालेलं आहे, त्यांचा आपल्याला लाभ मिळालेला आहे, त्यामुळे अजूनपर्यंत अडचण कधी आलेली नाही आपल्याला.
हां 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 हां. अच्छा, हे म्युझिक डिटेक्टर नेमकं हे पाणी कसं शोधतं, हे पाणी कसं दाखवतं, आपण अगोदर डेमो बघू, त्याच्यानंतर आपण उर्वरित चर्चा करू.
सर, मी जसं तुम्हाला सांगितल्याबद्दल प्रमाणे तुम्हाला डेमो दाखवतो, मशीन कशाद्वारे काम करतं, कसं करतं, सप कसे कुठून मिळतात, काय मिळतात. एक चार पाच सप मिळाल्याच्या नंतर आपण पॉईंट देतो, त्या पद्धतीने तुम्हाला दाखवतो मी. सादिक दाखव, डेमो सुरू कर.
हां, म्हणजे हे डेमो सुरू झाला म्हणायचं. हां,
हा पहा, डेमो सुरू झालेला आहे. मशीन जसं पाण्याचा सप सिग्नल लागेल सपचा, त्याप्रमाणे सप दाखवत आहे, पॉईंट दाखवत आहे. हा मेन पॉईंट झाला.
आता याला बाजूचे झरे कसे ते ते कसे कसे दाखवणार ते?
आता आता जसं मशीन फिरेल तसं सब दाखवेल, त्याप्रमाणे जसा सिग्नल मिळेल त्याप्रमाणे आपण पॉईंट दाख देतो.
हां. अच्छा. अच्छा,
हा एक पॉईंट, हा एक सबचा पॉईंट झाला.
सब पॉईंट झाला ना?
हां, त्याच्यानंतर दुसरा.
हां.
हे अशा पद्धतीने जसं मिळेल त्याप्रमाणे आपण दाखवतो. शेतकऱ्यांना पण कळलं पाहिजे की आपण कसं काम करतो कसं नाही. हा दुसरा झाला. त्याप्रमाणे आता तिसरा पॉईंट दाखवत आहे आपण. हा तिसरा पॉईंट झाला, तिसरा सपाचा पॉईंट.
असे किती पॉईंट बघावं लागते ते?
असे कमीत कमी चार ते पाच पॉईंट मिळून जर आले तर आपण तसा पॉईंट शेतकऱ्यांना देतो.
हां. अच्छा,
हा सपाचा चौथा पॉईंट,
हे चौथा.
चौथा.
अच्छा.
ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना बी पाण्याचं भरपूर मिळलं पाहिजे, ज्याप्रमाणे मशीन आपल्याला दाखवेल त्याप्रमाणेच आपण पॉईंट देतो.
अच्छा, हां. आता हे चार पॉईंट झाले, पाचवा पॉईंट कसा बघणार आता तो?
जसे सब दाखवेल त्याप्रमाणे मशीन फिरेल, ज्यावेळेस सब दाखवल त्यावेळेस मशीन फिरेल, त्यावेळेस आपण हे करतो.
हां. हां. हां, हे ते पाचव्या वेळेस फिरले आता हे.
हो, पाच वेळेस. हा पाचवा पॉईंट.
अच्छा, गुड.
आता हे पाचही मिळून एका पॉईंटला जर आले तर तो आपण परफेक्ट पॉईंट शेतकऱ्यांना सांगतो की हा पॉईंट तुम्ही घ्या, काही अडचण नाही.
आता हे हां. हां. आता हे कसं चेक करणार आहे? आता हे जे तुम्ही पाच पॉईंट बघितले, कसे चेक करणार आता?
सर आता आपण हा रिचेक करत आहे पॉईंट, त्याच्या कारण की सगळे पॉईंट त्या पॉईंटला मिळत आहेत का ते बघणार आपण.
हां, डबल कन्फर्म करायचं पुन्हा एक वेळेस.
डब डबल कन्फर्म करायचं की कारण की तो पॉईंट आपण देणार आहे शेतकऱ्यांना, तो फेल नाही गेला पाहिजे, ह्या हिशोबाने आपण रिचेक परत करत आहे.
हां. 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 अच्छा.
त्यासाठी आपण कमीत कमी एकदा ते दोनदा रिचेक करतो. अशा पद्धतीने आपण पुन्हा एकदा चेक करत आहोत. हा पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट चेक करा सर. अशाद्वारे आपण चेक करत आहोत पाणी. सगळे सप एकत्र आल्याच्या नंतर आपण खात्रीशीने सांगू शकतो शेतकऱ्यांना की तुम्ही हा पॉईंट घेऊ शकता.
अच्छा,
हम्म.
म्हणजे दोन दोन तीन तीन वेळेस ह्याला क्रॉस चेक करता कायम?
कायम चे-, चेक करणार, क्रॉस चेक करणार.
हां.
त्याच्यानंतर ना आपणच शेतकऱ्यांना सांगणार की तुम्ही हा बिनधास्त पॉईंट घेऊ शकता, काही अडचण तुम्हाला येणार नाही.
हां. अच्छा.
तीन पॉईंट एकत्र आले, आता चौथा पॉईंटची सर प्रयत्न करत आहेत मशीनद्वारे. हे चारही पॉईंट, आता पाचवा शेवटचा पॉईंट रिचेक करत आहोत.
हे आता पाचव्या पॉईंटचं पूर्णपणे सगळे चेक रिचेक करून हा पॉईंट दिलेला आहे मशीनने.
रिचेक हे. हां,
ह्या पॉईंटचा गोल करत आहोत आणि हा पॉईंट आपण फिक्समध्ये फायनल करत आहोत.
फायनल झाला समजा. आता या पॉईंटला जे आता चेक केला तुम्ही, या पॉईंटला अंदाजे किती इंच पाण्याचं ते कसं गणित असतं तुमचं ते?
कमीत कमी ह्या पॉईंटला आत्ता दोन ते अडीच इंची पॉईंट पाणी लागू शकतं, काही अडचण नाही, काही नाही. तुम्ही जसं म्हणजे सप लागेल त्याद्वारे पाणी लागणार, काही अडचण नाही.
हां हां, हे ह्याचं खालचं अंतर किती असेल अंदाजे किती?
कमीत कमी अडीचशे फूट.
आता तुम्ही दोन ते अडीच इंच पाणी म्हणलात, त्याच्यात कमी जास्त होऊ शकतं का?
हो,
त्याचं त्याबद्दल काय सांगाल?
कमी जास्त होणार नाही, पण लईत लय झालं शेवट तर फक्त उन्हाळ्यात पाणी कमी पडू शकतं, त्यापेक्षा पाणी कमी पडू शकत नाही.
हां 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 हां. गणेश सर, आता तुम्ही पॉईंट तर दाखवला हा मेन पॉईंट, परंतु त्याची डीप कशी काढली, कारण ते माझ्या लक्षात नाही आलं.
हो, हां हां डीप आपण मशीनद्वारेच काढतो, ते तुम्हाला दाखवतो मी.
डीप कशावरून काढली तुम्ही ती? हां हां हां,
हा मेन पॉईंट आहे, ह्या मेन पॉईंटच्या नंतर ना आपण डीप काढणार, त्या डीपचं तुम्हाला दाखवतो मी, टेपच्या माध्यमातून डीप काढून दाखवणार आपण.
टेपच्या माध्यमातून. अच्छा, ती डीप डीप दाखवा कशी काढली तुम्ही ती.
हे काय लगेच दाखवतो.
हां
सरदारा टेप हातात, हे पहिल्या पॉईंटचे डीप दाखवत आहोत आपण.
हां हां, हा मेन पॉईंट. हा हां हां
हा मेन पॉईंट, हे त्याच्यानंतर ही डीप, डीपचा हा पहिला पॉईंट, हा पहिला पॉईंट आपला आहे ऐंशीला,
हां हां,
हे मार्किंग करत आहोत आपण पहिल्या पॉईंटचं.
अच्छा, हां,
त्याच्यानंतर ना दुसरा, हे असेद्वारे आपण डीप काढून दाखवत आहोत. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना पण कळलं पाहिजे की बाबा कितीद्वारे पाणी लागतं. हा दुसरा पॉईंट, हा दोनशे दहा,
अच्छा, हां,
त्याच्यानंतर ना तिसरा, हा तिसरा आहे, हा तीनशेला आहे,
अच्छा अच्छा
हे तिसरा जरा, आणि हा चौथा, हे चौथा आहे, हा चारशे फुटावरती.
अच्छा.
हे असे अशाद्वारे आपण डीपचे काढून दाखवतो.
म्हणजे हा हे जे दोन ते अडीच इंच पाणी सांगितलं हे चारशे दहा फुटापर्यंत जाईल हे.
हो, चारशे दहा फुटापर्यंत पाणी जाऊ शकतं. आपण सांगताना सांगितलं की दोन ते अडीच इंची, पण हे त्याच्यापेक्षा पण जास्त लागू शकतं किंवा पण कमी पण लागू शकतं.
हां, आता आपण जे भोवताली बघतो का, इथं हे पूर्ण प्लॉटिंग चालू आहे, बरोबर आहे?
हो
आता या प्लॉटिंगमध्ये इथं खडकच दिसतोय सगळा.
हो,
या खडकावर बी पहिला जरा ऐंशी फुटापर्यंत येऊ शकतो का?
तळ्यात बी आपण पॉईंट घेतल्यानंतर तो बी फेल जाऊ शकतो, किंवा आपण खडकावरती घेतलं तरी तिथं पाणी लागू शकतं, काही अडचण नाही.
हां,
आणि शंभर टक्के नाही पण ती कमीत कमी नव्वद टक्के तरी पाणी तुम्हाला रेशो आपण सांगतो. दहा टक्के शेवट आपलं हातात नशीब. आणि त्याच्यानंतर आपण मशीनद्वारे सांगतो पाणी, जसे सब फिरताल तिथे सब दाखवताल त्या मशीन त्या मशीनद्वारे आपण पाणी पुढच्या शेतकऱ्यांना सांगतो. अशा पद्धतीने आपण मशीनद्वारे पाणी दाखवतो.
भूगर्भातलं मलाही सांगता येत नाही किंवा कोणाला सांगता येत नाही. आपण जसं मशीन दाखवल त्याप्रमाणे आपण पाणी शोधतो.
गणेश सर, आता आपण पाणी बघण्यापासून त्याची डीप काढण्यापर्यंत आपण सगळे डेमो बघितले, परंतु बऱ्याच लोकांचे मत मतांतर आहेत ना की भूगर्भातलं कुणालाच काही कळत नाही किंवा वगैरे वगैरे, म्हणजे याच्याबद्दल तुमच्या काय रेशिओ कसे असतात, काय सांगतात त्याबद्दल?
हो सर, भूतकाळातलं सांगतो मी. आत्तापर्यंत आपण नव्वद टक्के लोकांना दाखवलं पाठीमागे, तर आत्तापर्यंत आपल्याला कुठेही प्रॉब्लेम आला नाही, काही अडचण आली नाही.
पाठीमाग हां, अच्छा, हां
शेवट दहा टक्के नशीब सगळ्यांचं असतं, त्यांच्या हातात, ज्या ज्या त्याच्या हातात नशीब असतं, असा विषय राहतो.
हां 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 अच्छा
त्याच्यानंतर की आपण मशीन जसे दाखवल त्याप्रमाणे आपण मशीन नव्वद टक्के दाखवतो.
अच्छा.
असं
आता हे जे तुम्ही पॉईंट बघता, हे महाराष्ट्रात कुठं कुठं पॉईंट बघता तुम्ही?
महाराष्ट्रात जिक म्हणजे पुण्यात म्हणा, लातूर म्हणा, बीड म्हणा, बार्शी म्हणा, जिथं बोलवतील तिथं आपण जातो, तिथपर्यंत आपण दाखवतो पॉईंट.
हां हां हां
भूगर्भातलं मी काही सांगू शकत नाही किंवा तुम्ही काही सांगू शकत नाही.
भूगर्भातलं समजत नाही, शेवटी मशीनवर विश्वास ठेवायला.
हां, मशीनवरच आपण विश्वास ठेवतो. मशीन जसं दाखवेल सप त्याप्रमाणे आपण शेतकऱ्यांना सांगतो की शंभर टक्के तुम्ही नव्वद टक्के तुम्ही पॉईंट घेऊ शकता, काही अडचण नाही.
ह्याचे चार्जेस कसे असते तुमचे?
सर, चार्जेस आपण तसे सांगत नाही.
हां,
म्हणजे असं होतं की मला लातूरवरनं फोन येतो, आता मी राहतो बारामतीत, लातूरचा इथनं बारामतीचा सांगू शकत नाही मी चार्जेस.
अच्छा,
आणि परत बारामतीला लातूरला बोलावतात, सोलापूरला बोलावतात, नांदेडला बोलावतात, की आपण सोला लातूरचं सांगितलं की बाबा एवढे एवढे, तसेच नांदेडवाल्यांना वाटतं की आपल्या बी तेवढे तेवढ्यातच करावं, पण तसं होऊ शकत नाही सर.
तेवढ्यातच करा.
त्यासाठी आपण काय केलेलं आहे की खाली नंबर दिलेले आहेत आपले, त्या नंबर थो कॉन्टॅक्ट करायचा, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला काय डीपमध्ये असेल ते चार्जेस सांगितले जातील.
हां, शेतकरी बांधवांनो, हे आहेत गणेश रकटे सर, जे सुप्यात राहायला आहेत. ह्यांनी हे मशीनच्या माध्यमातून पाणी कसं पाहतात, ह्याचा डेमो कसं आहे एकदा आपण सविस्तर सांगितलं. आणि गणेश सरांची एक गोष्ट खूप आवडली की सर, मशीन आम्हाला दाखवते की हे असं असं पाणी, त्यानुसार आम्ही लोकांना सांगतो. आणि ते खरंच आहे, कारण मशीनवर विश्वास ठेवतात, भूगर्भातलं कुणाला कळत नाही, त्यांना नाही, मला नाही, नाही तुम्हाला नाही. शेवटी त्यांचा पाठीमागचा अनुभव असा की नव्वद टक्क्यावर त्यांना यश आलेलं आहे, दहा टक्क्यात कुठं अपडाऊन होतं, कुठं अपयश बी येतं. त्याप्रमाणे जरी तुम्हाला काही यांना बोलायचं असेल, खाली स्क्रीनवर त्यांचा नंबर दिला आहे, त्याच्यावर त्यांना फोन करा आणि सविस्तर चर्चा करा. जाता जाता शोधवार्ता टीमच्या वतीने एक आग्रही विनंती आहे की कुठल्याही गोष्टीची तुमच्यापर्यंत संपूर्ण माहिती पुरवण्याचं काम आम्ही करतो, परंतु माहिती पुरवण्याबरोबर प्रत्येक गोष्टीची पूर्ण शहानिशा करणं तुमचं कर्तव्य आहे, कारण शोधवार्ता टीम कुठल्याही गोष्टीची पुष्टी करत नाही किंवा कुठल्याही आर्थिक व्यवहाराची पुष्टी करत नाही. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह, तोपर्यंत धन्यवाद.